तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा चोवीस तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल हवामान अंदाजाचे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी दररोज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, बातमी येत आहे की अतिवृष्टीची. मुंबई, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सांगली, सातारा या काही जिल्ह्यामध्ये अति प्रमाणात मुसळधार पाऊस पडू शकतो. रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे. तीन जुलै नंतर या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस सुरू होणार आहे. या काही जिल्ह्यामध्ये तीन ते दहा जुलै पर्यंत खूप पाऊस पडणार आहे. हे अंदाज लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. कोकणपट्टीकडचे. मराठवाड्याकडे पाहिले तर जालना, औरंगाबाद, नांदेड, लातूर, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्या या दरम्यान दिसेल आणि चार किंवा पाच जुलै नंतर पावसामध्ये वाढ होऊ शकते मराठवाड्यामध्ये. विदर्भ विदर्भकडे पाहिले तर अमरावती या जिल्ह्यामध्ये अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला चार जुलै या दरम्यान दिसेल आणि पावसामध्ये वाढ होणार आहे. चार जुलै रात्रीच्या दरम्यान किंवा चार पाच जुलै नंतर या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होऊ शकते. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज किंवा उद्या दिसेल. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे. आणि पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं तर या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. नाशिक, पुणे, अहमदनगर, सोलापूर या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. पावसामध्ये काही काही वाढ दिसत नाही आपल्याला आजच्या दरम्यान. उद्यापासून पावसामध्ये वाढ होऊ शकते. हे अंदाज मी तुम्हाला सांगत आहे आणि या अंदाजामध्ये बदल पण घडू शकतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीकडे खूप पाऊस पडणार आहे. रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात झालीच आहे कोकणपट्टीकडे. बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे या काही जिल्ह्याला रेकॉर्ड ब्रेक फायदा मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.